तर या संदर्भात सुषमा अंधारेंनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. ती म्हणजेच उपमुख्यमंत्री अजित पवारांनी IPS अधिकारी अंजली कृष्णा यांना धमकी देण्याच्या घटनेचे राजकीय पडसाद उमटत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारेंनी या प्रकरणी नाराजी व्यक्त केली आहे.
अत्यंत प्रामाणिकपणे आपल्या कर्तव्यावर असताना एका महिला पोलीस अधिकाऱ्याने जो प्रोटोकॉल फॉलो केला तो फार महत्त्वाचा आहे, किंबहुना तो आवश्यक आहे. उलट अशा महिला पोलीस अधिकाऱ्यांना प्रोत्साहन देत त्यांना अधिक जास्त त्यांचं धैर्य वाढेल अशी कृती सरकारकडून होणं अपेक्षित आहे. मात्र सरकारने जर ठरवलंय की सर्वसामान्य माणूस किंवा प्रशासकीय अधिकारी यांची कुठली पत्रासच ठेवायची नाही आणि फक्त आणि फक्त गुंडांनाच अभय द्यायचं, तर तिथे कोण काय बोलेल? म्हणजे जे लोक जाहिरातीमध्ये सांगतात की CM म्हणजे कॉमन मॅन आणि DCM म्हणजे डेडिकेटेड मॅन, तर DCM म्हणजे डेडिकेटेड मॅन दिसतच नाहीये. DCM म्हणजे डिफॉल्टर्स, चीटर्स मॅनेजमेंट झालंय की काय, अशी एकूण इथली परिस्थिती आहे.
दरम्यान अजित पवारांनी शेतकऱ्याची बाजू ऐकण्याचे निर्देश दिले, त्यात काय चूक केलं असा सवाल राष्ट्रवादीचे आनंद परांजपेंनी उपस्थित केला.
माननीय अजितदादा पवार साहेबांनी शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेऊन दे मला, तोपर्यंत कारवाई थांबवावी अशा प्रकारचे निर्देश दिले होते. कुठेही वरिष्ठ DYSP असलेल्या महिला अधिकाऱ्याची खरडपट्टी काढली किंवा चुकीचं बोललं हा अजितदादा पवार साहेबांचा स्वभाव नाही.
Zee 24.